नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आत्ता उठलोय आणि उठायला उशीर झाला आणि ते भावानं पाणी ठेवले. हे काय पाणी ठेवले भावानं. तो म्हणते मी घेतल्याशिवाय घ्यायचं नाही पाणी, पहिला तो घेणार ना पाणी, परत मी गरम पाणी करणार. आता मला हे गरम पाणी करायला लय उशीर होणार, कारण की आधी त्यानं पाणी ठेवलेलं आहे, तेव्हा त्यानं आधीच ताकीद केलं मला पाणी घेऊ नको म्हणून. आता गेला बाथरूमला म्हणून मी घेणं झालो या. आता ते कधी पाणी घेते तीच कळणं झाले, कारण की मला तापवायचं आहे ना परत पाणी. आज लईच उशीर होणार कामावर जायला असं वाटायला लागले मला. तो गेलाय बाथरूमला, पाणी कधी घ्यायचा आणि मी कधी तापवायचो, काय सगळं घोटाळाच आहे. आता पंख पुसायचे इथे, पंख पुसायला काय घेऊ तेच कळना. पातेलं घेतलं पाहिजे. हां, या पातेल्यात पाणी नेलं पाहिजे, कारण की पंख पुसायचेत ना. काल आईचा फोन आलेला, आईचा फोन आलेला. आई म्हणली घरातली साफसफाई कर, आज पण काही येणार नाही म्हणलेली, आता डायरेक्ट उद्याच येतो म्हणत्या. म्हणून म्हटलं आता पंख पुसाय, पंख्याला फडकं कुठलं घेऊ, फडकं पाहिजे ना पंखे पुसायला. लय धुळा बसलाय पंख्यावर, कारण की मी साफसफाई दर आठवड्याला करतो ना घरातली. दर आठवड्याला पंख पुसतो मी घरातले, कधी कधी आठवड्याला, कधी कधी दोन आठवड्याला. ओहो ओहो ओहो, मांजर पळाले. हे काय मांजर, तांबडं मांजर आहे. मला वाटलं मुंगूस पळायला काय, फडकच गाव ना मला. राहू दे, पातेलं तर नेतो आत. फडक बघू आत गावलं कुठलं तरी फडकं, पातेलं तर नेऊया आत. हे काय पीप आणला पंखा पुसायला, कारण की पंखा पुसायला शिडी बिडी काय नाही ना, त्यामुळे मी दरवेळी पिपानच पुसतो पंखा. हे काय दोन्ही पंख पिपान, तिकडचा पण किचनमधला पण पुसायला लागतोय आणि इथला पण पुसायला लागतोय नाही. आईनं सांगितलंय नाही पंख्यावर पण, पंख्यावर जरा धुरळा बसलाय, तो पंख्या पुसून घे म्हणले. आता हे काय वर पंखा आहे. पंखा कितीला आणला माहिती आहे का ह्यो? चार हजारला पंखा आणलेला आहे. जेव्हा घर बांधले का नाही तेव्हा आणलेला ह्यो पंखा. आणि हे दोन्ही पण पंखा मीच लावल्यात, कारण की मला लाईटचं काम येतं ना, वर चढायला लागतंय, त्यामुळं हात पुरत नाही वर.
हे वरचं असं असं मारायला लागते. धुळा लय. राबा ही धुळा बा किती माती आहे. घरात काय माती येत नाही काय नाही, धुळा कुठला बसतो एवढा पंख्यावर काय माहिती. लय धुळा भयानक. नुसतं पा माती तर एवढे. अरे बाबा, डोक्यात पडते माती, काय ती डोक्यात पडते धुळा. लय धुळा आहे बाबा, पाणी घाण झालं. दोन वेळा बुडालोच घाण झालं पाणी पाक. तर तो आतला पंखा पुसायचा आहे.
काय कुंकू सांडलं इथं नाही, पीठ काढला इथला.
हा
कुंकू खाली सांडलंय तुम्ही. पीठ काढायची काय गरज होती का?
खाली खाली सांडलं वे कुंकू. हो काय झाला का चकाचक झाला पंखा. आता आतला पंखा पुसायचा, आता किचन मधला पुसतो पंखा. आता ही हाय असं नेलं पाहिजे बाहेर. ह्यो काय लय घाण नसतोय, हे काय नुसतं खालनं पुसलं की झालं. कारण की पंखा जरा कडकडनं तांबरला आहे ना, त्यामुळं असं वाटतं की माती लागल्या. तांबरलं नाही, याचा कलर गेला आहे. आता हे नुसतं असं वरनं पुसलं की लगेच स्वच्छ होते. आता पुसतो, कशाला फेकून द्यावा म्हणलं, वरनं असं पुसावं लागतंय. हे काय लय घाण नाही पंखा, हे काय असं पुसलं की झालं. हा होय, इकडं असं पुसतो.
लय घाण आहे. वर घाण असते लय, खाली काही नसते पंखे. वर कसं धुळा बसते ना मातीचा बाहेरनं आल्यावर, त्यामुळं हे काय एवढं माती लागते वरची. ते आठवड्यातनं एकदा तरी पुसायचं लागतं ना, तेव्हाच ती पंख स्वच्छ राहते ते. झाला चकाचक झाला पंखा, झाला भाई चकाचक. आता हे पाणी फेकून दिलं पाहिजे, लय घाण झालंय. पंखा पुसलं दोन्ही पण, जसं आईने सांगितलं तसं केलंय. आता चप्पल धुवायची मला, कारण की काल कामाला गेलतो ना, दिवसभर पण काम होतं आणि रात्रभर पण काम होतं. एक दोन वाजेपर्यंत काम होतं रात्रभर. त्यात ते सगळे ती पुट्टी बिट्टी घासलेली ना, त्यातच लाईटा लावायच्या होत्या. मग ती चप्पल बघा अशी पांढरी खड झाले, ती धुवायची आहे. ठीक आहे, ठीक आहे, पांढरे खड झाले पी ओ पीनं. मला आता ही धुवावी.